नमस्कार मंडळी, आज आपण वांग्याची भाजी बनवूया. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी ही तर आम्ही नेहमीच बनवतो, पण माझ्या या पद्धतीने वांग्याची भाजी एकदा बनवून तर पहा, सगळेजण आवडीने मागून मागून खातील, इतकी चविष्ट ही भाजी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश वांगी धुवून कापडाने कोरडी करून घेतलीत. वजनी अडीचशे ग्रॅम एक पावशेर वांगी आहेत. वांगी ही फ्रेश घ्यायची आहेत, चवीला छान लागतात. काटेरी वांगी आहेत, याचा थोडासा देठ कापून घेतला. वांगी अशी मधोमध कापून घेतली आहे. कापलेली वांगी पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाही. यामध्ये थोडेसे मीठ पण टाकायचे. चला तर मग अशाच पद्धतीने उरलेली वांगी पण साफ करून मधोमध कापून घेते. इथे सर्व वांगी कापून झालेली आहेत. सहा वांगी घेतली होती, त्यातील हे एक वांगे किडके निघाले, त्यामुळे मी सांगते वांगी ही कापून नीट बघूनच घ्यायची आहेत. वांग्याची भाजी चविष्ट बनण्यासाठी छोटेसे वाटण बनवूया. इथे पाव वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घेतलेत. पाव वाटी किसून तव्यावर भाजलेले सुके खोबरे हे घ्यायचे. तीन चमचे गावरान पण तव्यावर भाजलेले सफेद तीळ घ्या. पाव चमचा धना पावडर घेतली आहे. पाव चमचा चाट मसाला घ्यायचा आहे, यामुळे भाजीला थोडी आंबट अशी चव येते. पाव चमचा हळद, अर्धा चमचा विकत आणलेली लाल मिरची पावडर ही घालायची आहे. एक चमचा हा घरचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घेतले आहे. आता हे सर्व जिन्नस पाणी न घालता होईल इतके जास्त बारीक करून घ्यायचे आहे. हा मसाला पहा एकदम बारीक असा वाटून झालेला आहे. असाच मसाला आपल्याला हवा आहे, परफेक्ट. बारीक केलेले वाटण अशा प्लेटमध्ये काढले. यामध्ये अर्धी पळी कच्चे तेल घातले म्हणजे मसाला ओलसर होऊन वांग्यांना आतून चिकटून बसतो. मसाला असा हातानेच मिसळून घेतला. हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. मसाला असा वांग्यामध्ये दाबूनच भरायचा आहे. असा मसाला भरून भाजी बनवली तर वांग्याची भाजी खूपच चविष्ट रुचकर लागते. भाजी अगदी बोटे चाटून पुसून खाल्ली जाते. चला तर सगळी वांगी अशीच मसाल्याने भरून घेऊयात. इथे सर्व वांगी मसाल्याने भरून झाली आहेत. कढईमध्ये दोन पळी तेल घालायचे. इथे आपण भरली वांगी बनवतोय, तेल थोडे जास्त लागणारच. तेल हे चांगले गरम होऊ द्यायचे. कच्च्या तेलातील भाजी व्यवस्थित लागणार नाही. हिंगाचा छोटा खडा टाकलाय. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकलेत. आता एक मोठा कांदा असा चौकोनी चिरून टाकायचा. मध्ये आधे गॅस हा जास्त करून कांदा मऊसर होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा.
कांदा हा लालसर झालेला आहे. इथे एक मोठे टोमॅटो असे बारीक चिरून घेतले. तेलामध्ये टोमॅटो चांगले भाजून घ्या, कच्चे ठेवायचे नाही. टोमॅटो चांगले मऊसरच भाजायचे आहे, म्हणून थोडेसे मीठ इथे वापरले आहे. इथे मीठ हे थोडेसे वापरा, या अगोदर मसाल्यामध्ये मीठ वापरले आहे त्यामुळेच. इथे टोमॅटो पण मऊसर झाले आहे, त्यातील पाणी पूर्णपणे उडाले आहे. यामध्ये एक चमचा आल्याची पेस्ट घातली आहे, दहा लसूण पाकळ्यांची पेस्ट देखील घालायची आहे. मसाले हे एकसारखे मिसळून घ्या, भाजून घ्या. इथे आणखीन काही मसाले ॲड करूयात. पाव चमचा लाल तिखट, एक चमचा घरचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद. मसाल्यामध्ये अगोदरच हळद वापरली आहे. मसाले असे मिक्स करून घ्या. इथे थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करते. मसाले हे शेवटपर्यंत करपू नका, नाहीतर भाजीला परफेक्ट अशी चव येणार नाही. या स्टेजवर आता अगोदर जी वांगी मसाल्याने भरून घेतली ती वांगी कढईमध्ये सोडायची. तेलामध्ये वांगी एकसारखी खालीवर करून घ्या. उरलेला जो शिल्लक मसाला आहे तो पण इथेच वापरायचा. वांगी थोडा वेळ परतल्यावर असे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे झाकण ठेवायचे. एकसारखी वांगी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत. एकदम हलक्या हाताने वांगी मसाल्यामध्ये हलवा, नाहीतर वांग्यामध्ये भरलेला मसाला हा बाहेर येईल. ही वांगी तीस ते चाळीस टक्के मसाल्यामध्येच मऊसर करून घ्यायची आहेत, म्हणजे मसाल्याची चव ही वांग्यामध्ये उतरली जाते. परतलेल्या वांग्यामध्ये गरम पाणी घालते.
गरम पाणी ओतते.
इथे वांगी ही फक्त पाण्यामध्ये शिजवायची आहेत, त्यामुळे पाणी अगदी बेतानेच घालायचे. या पाण्यामध्ये वांगी ही शिजवून घेऊया. यावर झाकण ठेवून गॅस हा मध्यम आचेवर ठेवून वांग्याला एक उकळी आणून देऊ. साधारण आठ मिनिटानंतर वांगी ही खळखळून उकळली आहेत. यावरील झाकण बाजूला काढले. उलातण्याने भाजी एकसारखी हलवून घ्यायची आहे. इथे वांगे हे किंचितसे शिजलेले दिसत आहे, त्यामुळे इथून पुढे झाकण न ठेवताच वांगी ही शिजूया. बरका मंडळी, इथे वांग्याची ग्रेव्ही लगभग तयार होत आलेली आहे. भाजीला घट्टसरपणा यायला सुरुवात झाली आहे. भाजी अशी उलातण्याने एकसारखी करून घ्यायची आहे. वांग जवळून पहा, अगदी परफेक्ट असं शिजत आलेलं आहे. वांग्यामध्ये सुरीचे टोक घालून वांग एकदा शिजले का ते पाहायचे. वांगे जर का कच्चे राहिले तर त्याची चव खाताना छान लागत नाही. इथे मी छोटासा गुळाचा खडा टाकला आहे. इथे भाजीची चव दुप्पट व्हावी यासाठी गूळ हा सिक्रेट पदार्थ इथे ॲड केला आहे. भाजी तयार व्हायला सुरुवातीपासूनही पंधरा मिनिटे लागली आहेत.
आता गॅस हा अगदी मंद आचेवर ठेवायचा, कारण की भाजीची ग्रेव्ही परफेक्ट बनली आहे, तिला यापेक्षा जास्त आटवायचे नाही. पुन्हा एकदा ग्रेव्ही एकसारखी मिक्स करून घेऊया. शेवटी यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे वांग्याची भाजी बनवून तयार झाली आहे. भाजी अगदी सुरेख चविष्ट बनवून तयार झाली आहे. गॅस बंद करून भाजी सर्व करायला घेऊयात. परफेक्ट. मंडळी, भाजी मी अशी प्लेटमध्ये सर्व करून घेतेय. अरे वा, परफेक्ट रंग आणि चव, यामुळे ही भरली वांगी परफेक्ट चवीची लागतायत. भाजी भाकरी, चपाती, पोळी, भात कशाही सोबत अगदी परफेक्ट अप्रतिमच लागणार. एकदा या पद्धतीने भरली वांगी करून तर पहा, एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवून खालच याची खात्री तर नक्कीच आहे. भाजी ही आतून कशी झाली आहे ते पहा. मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.